10 मागण्यांसाठी कवठेमहांकाळात रणसंग्राम, अनुसूचित जाती समाज एकजूट. आज कवठेमहांकाळ येथे शेकडोंच्या संख्येने अनुसूचित जाती समाजाच्या विविध संघटना, पक्ष व सामान्य जनता मोठ्या उत्साहात एकत्र आली. या आंदोलनात्मक कार्यक्रमाला मार्गदर्शन बहुजन नेते माननीय डॉक्टर शंकरदादा माने यांनी केले. या कार्यक्रमात अनुसूचित जाती समाजाच्या 10 प्रमुख मागण्यांचा ठराव संमत करण्यात आला. स्वतंत्र मतदारसंघ, अनुसूचित जाती समाजासाठी खरे प्रतिनिधित्व सुनिश्चित करण्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ पुन्हा लागू करणे, सरकारी नोकरीतील रिक्त जागा, बॅकलॉग, आरक्षित जागा तातडीने भरणे, उच्च पदावर अनुसूचित जाती प्रतिनिधित्व वरिष्ठ पदावर योग्य प्रमाण मिळवणे, शिक्षण व प्रवेशातील समान संधी, शिष्यवृत्ती व प्रवेश सुलभ करणे, कायद्याची अंमलबजावणी, सामाजिक अत्याचार थांबवण्यासाठी कठोर अंमलबजावणी, आर्थिक व सामाजिक न्याय, बेरोजगारी व दारिद्र्य निर्मूलनासाठी रोजगार व मदत योजना, बढतीमधील आरक्षण, पदोन्नतीत आरक्षण लागू करणे, खाजगीकरणामुळे बेरोजगारी व कंत्राटीकरण स्थिर नोकऱ्यांची हमी, खाजगी क्षेत्रात आरक्षण, कामगार हक्क, उद्योगामध्ये आरक्षण व कामगार कायद्याचे पालन, गायरान गावठाण जमीन व घर योजना, रहिवाशांच्या नावावर जमीन नोंद व पक्की घरे. कार्यक्रमात अशोक कांबळे, संजय म्हस्के, सुधीर कांबळे, दादासो चंदनशिवे, सुभाष मराठे, अमर माने, गौतम कांबळे, अमोल सावंत, अरुण धेंडे, भगवान गायकवाड, संदीप धुमाळ, शिवाजी पाटोळे, स्नेहल कुमार कांबळे, नाहेर हुसेन पटेल, नामदेव बनसोडे, सुमित माने, कुशवंत कांबळे, सुभाष कांबळे, अमोल कांबळे, मिलिंद वाघमारे, धनाजी कांबळे, संतोष वानखडे, प्रकाश कांबळे, विनोद गडकर, आकाश लोंढे, बाळासो साळुंके, झकास बुवा, जालिंदर मोहिते, शोभा साळुंके, संगीता माने, अलका पाटील, रेखा राऊत, रुपाली माने, अनिता पवार, छबुताई लांडगे, संगीता कदम, कल्पना वाघमारे, रेश्मा वानखडे, संजना आठवले, उज्ज्वला धोत्रे, कविता पाटील, राखी शिंदे, शबाना पटेल, सविता माने, भानुदास आठवले, सिद्धनाथ माने, सुनील खोत, अमोल वाघमारे, साहिल आठवले आदीसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, महिला बांधव उपस्थित होते व त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर माने यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले की जोपर्यंत समाजातील प्रश्नांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा अखंड सुरू राहील. कवठेमहांकाळ येथील हा आंदोलनात्मक कार्यक्रम अनुसूचित जाती समाजाच्या हक्काचा नवीन टप्पा ठरला आहे.